Guys, welcome back to my channel. तर आज आम्ही खूप दिवसानंतर ब्लॉग बनवतोय आणि आज आहे 15 ऑगस्ट. तर स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. निशम, तू पण म्हण, भारत माता की जय.
माझ्या बाबा की जय.
हां, तर आम्ही ना निशमच्या शाळेत चाललोय, है ना निशू? स्कूलमध्ये काय आज? झेंडा ऊंचा रहे हमारा. तर आम्ही तिकडे चाललोय, तर चला जाऊया.
स्वागतम. सर्व उपस्थितांचे व मान्यवरांचे स्प्रिंग नर्सरी स्कूलच्या वतीने हार्दिक स्वागत. येथे जमलो आहोत. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. येथे जमलेल्या सर्व पालकवर्गांचे तसेच परिसरातील सर्व सज्जनांचे आणि पाहुण वरिष्ठ नागरिक श्री चंद्रकांत विष्णू हातकमकर यांचे सतत स्कूलला होत असलेले सहकार्य मोलाचे आहे. या सर्वांचे स्कूलच्या वतीने हार्दिक स्वागत. मी प्रमुख पाहुण्यांना विनंती करते की त्यांनी ध्वजारोहण करावे. सर्वांनी ध्वजाला मानवंदना द्यावी.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
विश.
साठी लढले ते अमर हुतात्मे झाले, सोडिले सर्व घरदारे, सोडिले सुखी संसारे, ज्योतिसम जीवन जगले ते अमर हुतात्मे झाले. Teachers and madams and my dear friends, today is Independence Day. On this occasion, I want to
आपण सर्वांनी आपला बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल स्प्रिंग नर्सरी स्कूलच्या वतीने आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. सर्व पालकांना विनंती आहे की आपल्या मुलांना खाऊ वाटपानंतरच घेऊन जावे. कृपया घाई करू नये, शांतता राखावी.
आम्ही ना म्हणजे 15 ऑगस्टचा सगळा कार्यक्रम पण झालेला आहे निशमच्या स्कूलमध्ये, तो पण तुम्ही सगळा पाहिलेला आहे. तो कसा वाटला हे मला नक्की सांगा कमेंट्समधून. आणि सध्या ना मी बाहेर आली आहे, तर मम्मीने ना काही साड्या आणल्या होत्या गोडाऊनमधून, तर त्या चेंज करून घेण्यासाठी. तर हे वालं जे गोडाऊन आहे ना ते मी खूप वेळा दाखवलं आहे व्हिडिओजमध्ये आधीच्या पण. तर मी आतमध्ये जाणार आहे आता, तर बघूया काय काय नवीन साड्या आलेल्या आहेत त्या पण मी दाखवते. तर चला मग जाऊया आतमध्ये. गोडाऊनच्या आतमध्ये आलेलो आहे आणि मम्मीने साड्या चेंज केल्यात, आता ती बदली करते साड्या. बघूया चला. चल मम्मी दाखव आता. पॅटर्न आलेला आहे, तर हा याच्यामध्ये भरपूर सारे कलर आहेत आणि ही येल्लो साडी आहे ना त्याच्यातले हे सगळे कलर आहेत. गोडाऊन नंतर आहे ना आम्ही डायरेक्टली, तुम्हाला दिसत असेल की मी एका बिल्डिंगमध्ये, तर निशमचं म्हणणं होतं की मोठ्या बिल्डिंगमध्ये जायचं म्हणून आम्ही इथे आलेलो आहे. तर इथलं जे पण कन्स्ट्रक्शन एरिया चालू आहे सध्या इथे, तर याचं जे पण सिक्रेट आहे ना मी नंतर रिव्हील करणार आहे. तर अजून इथे कन्स्ट्रक्शन चालू आहे, तर बघूया पुढे कसं म्हणजे मला ब्लॉगमध्ये सांगता येईल. तर सध्या आम्ही इथे आलो, निशमला इथे यायचं होतं, सारखं आम्ही येत असतो. तर निशमचं आज म्हणणं होतं की यायचं मम्मी चल आपण जाऊया म्हणून तिकडे, म्हणून आम्ही आलेलो आहे. तर आता वाजलेले आहेत 6, 6:30 वाजलेले आहेत आता संध्याकाळचे. तर आता मी घरी जाणार आहे परत. तर हे मागचा एरिया आहे असं. कुठे आला होता तू?
मोठ्या बिल्डिंगमध्ये.
कशाला? दगड खेळायला? काय खेळतोय तू?
मातीच्या दगड दगड.
होय, अजून
आपल्याला ही सोडून वरती आहे ना?
जायचं का आता घरी? त्याच्यावरच
कुठे गेलो आपण?
आपण तिथे गेलतो सेकंड याच्यावर.
कोणत्या?
कोणत्या म्हणजे बघ की फर्स्टला ते व्हाईट लावलंय ना त्याच्यावरच्या ह्याच्यावर.
निशू.
एंट्री नाही ना, गेट इकडं होणार ना?
निशुडी, असं मारू नको. Bye Bye bye.
Bye. तू येणार?
हा, येणार आहे की मी पण. चलो बाय.
अंदर आला, अंदर आला.